तंत्रज्ञान शोधा, क्रीडा कामगिरीच्या सेवेत नावीन्यपूर्ण. मी निकोलस देसजार्दिन्स आहे, क्यूटेक्नॉलॉजीचा संस्थापक, एकात्मिक औषधातील डॉक्टरेट विद्यार्थी आणि माजी स्ट्रेंथ ॲथलीट आहे. खेळाच्या जगात प्रत्येक सेकंदाची गणना होते, प्रत्येक हालचालीमुळे फरक पडू शकतो. आणि इथेच क्यू-टेक्नॉलॉजी एक क्रांतिकारी दृष्टिकोनाद्वारे ॲथलेटिक क्षमतेचे रूपांतर करून वेगळे आहे, मज्जासंस्था आणि स्थिती सुधारणे आणि वाढीव कामगिरीसाठी. तंत्रज्ञान कसे कार्य करते? हे पोस्चरल न्यूरोस्टेबिलायझेशन, बायोफिजिक्स आणि अभियांत्रिकीच्या सखोल अभ्यासावर आधारित आहे. मज्जासंस्थेच्या नियमनावर कार्य करून आणि पवित्रा सुसंवाद साधून, ते शरीराला अधिक जलद, अधिक अचूक आणि अधिक शक्तिशाली प्रतिसाद देण्यास मदत करते. आमचे क्यूप्रो इनसोल्स, उदाहरणार्थ, सुधारित मोटर नियंत्रण, असंतुलन कमी करण्यासाठी आणि कार्यात्मक शक्ती वाढवण्यासाठी मेंदू आणि स्नायू यांच्यातील इष्टतम कनेक्शन सक्षम करतात. ॲथलीट्ससाठी काय फायदे आहेत? वेग आणि प्रतिसाद, कारण तंत्रिका कनेक्शनच्या ऑप्टिमायझेशनबद्दल धन्यवाद, क्यू तंत्रज्ञान प्रतिक्रिया वेळ कमी करते आणि चपळता वाढवते. हालचालीतील अचूकता, कारण प्रत्येक हावभाव अधिक नियंत्रित होतो, प्रत्येक हालचाल अधिक अचूक होते. वाढलेली ताकद आणि सहनशक्ती, कारण आसनात्मक हस्तक्षेप कमी करून ते तुम्हाला उच्च पातळीचे सामर्थ्य आणि सहनशक्ती प्राप्त करण्यास अनुमती देते. प्रवेगक पुनर्प्राप्ती, तंत्रज्ञान शरीराला इष्टतम संरेखनात ठेवून स्नायू पुनर्प्राप्ती सुधारण्यास मदत करते. तुम्ही व्यावसायिक ॲथलीट, हौशी किंवा प्रशिक्षक असाल, तंत्रज्ञान हे जुळवून घेण्यासारखे डिझाईन केलेले आहे. हे क्रॉसफिट, वेटलिफ्टिंग, लढाऊ खेळ, धावणे आणि बरेच काहीच्या चाहत्यांसाठी आहे. अचूकता, वेग, सहनशक्ती आणि सामर्थ्य आवश्यक असलेली कोणतीही शिस्त या प्रगतीचा फायदा घेऊ शकते. तुमच्या कामगिरीमध्ये क्रांती आणण्यासाठी तयार आहात? तुमच्या वर्कआउटमध्ये क्यूटेक्नॉलॉजी फरक तपासा आणि तुमच्या सामर्थ्यावर आणि कार्यक्षमतेवर तत्काळ परिणाम पहा. क्यू स्टोअर वेबसाईटला भेट द्या आणि आता परीक्षकाची भेट घ्या.